कोणी कोणी दिलं नाव?
ए, काय बोलतो तो?
नाव कधी दिलं नाव?
ए, शूटिंग शूटिंग कर, शूटिंग कर
आहे शेख.
नाही राहू दे.
दे.
हो का, मी भांडण करायला भांडण करायला आलो ना काका.
नाही नाही, आम्ही सगळ्यात खंबीर आहोत. ते माहित नव्हतं त्यावेळेस आम्हाला.
आम्हाला तू माहिती नाही
असू द्या साहेब.
हा,
कोण आहे ती.
नाही हो, विषय त्याचा नाही, भांडण नाही. कारण तुम्ही फोन का फोन करा, विषय नाही.
ते शूटिंग कर, शूटिंग कर याचं.
आहे शेख नाव माझं.
हा,
ते नाही, पण तुला आम्ही काय बोललो का?
हा हा तुमच्या बळाच माझी क्लासमेट आपण बरोबर आहे.
हे मुद्द्याचं बोल, मुद्द्याचं बोल.
तू दहावीत, मी नववीत. ह्यानं नाव माझ्यामुळे कशामुळे दिलं?
कोणी दिलं?
कधी घेतलं?
कोणी
मी
कधी घेतलं?
सांगितलं तुला नाव?
इथं इथं बांधणार झाले मला, म्हणजे मी आता आतमध्ये दीड महिना आत काढला म्हणजे मला नाव माहीत असणार.
बर. ए बाळा, इकडं बघ. आम्ही तुला कोणी सांगितलं? आम्ही नाव सांगितलं हे. हा.
नमस्कार, मी P I Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. काल दिनांक रोजी वैराग पोलीस ठाणे यामध्ये गुन्हा दाखल नंबर तीनशे चौसष्ट ऑब्लिक दोन हजार चो दोन हजार पंचवीस, बी एन एस सेक्शन तीनशे चोवीस कंसात दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तसंच भारतीय शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी सूरज अजित भोसले यांनी हे फिर्याद दिली असून त्यांचं हे दुकान आहे आणि या दुकानामध्ये यातील आरोपी आयाज अशफाक शेख हा आरोपी आहे. या आरोपीवरती यापूर्वी तीनशे सातचा सुद्धा गुन्हा दाखल आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये त्या आरोपीचं नाव का घेतलं म्हणून त्या आरोपीने आज या ठिकाणी येऊन कोयता घेऊन या दुकानामध्ये तोडफोड करून धमकी देऊन फिर्यादीला तुला बघतोच वगैरे अशा प्रकारे दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी नमूद आरोपीला सदर गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. सदर आज हा घटनास्थळ त्यांनी आज दाखवलेला आहे. त्या अनुषंगाने हा स्पॉट व्हिजिट होती. तर या आपल्या माध्यमातून मी आणखी काही लोकांना सांगू इच्छितो की वैरागमध्ये असं कृत्य कुठल्याही प्रकारचं खपवून घेतलं जाणार नाही. अशी कुठल्याही प्रकारची कुणी दहशत माजवण्याचं काम जर करत असेल तर तात्काळ गुन्हा दाखल करून कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
सूरज भोसले. मी दुकानात गिराईक करत होतो. मालाची पण गाडी आली ती माल लावत होतो, गिराईक चालू होतं. तेवढ्यात ते अं, आला इथं बाहेर, दोघाला शिव्या दिल्या त्यानं. ती शिव्या दिले, काय आमचं लक्ष नव्हतं तिकडं. ते इथं येऊन उभा राहिला, मग काउंटरला आला. काउंटरला आला आणि मला शिव्या द्यायला लागला. शिव्या द्यायला लागला, तुम्ही माझं नाव का घेतलं? मागच्या तीन सातच्या भांडणात त्यांची इथं दुसऱ्या बरोबर झालेली होती, त्यात माझं नाव का घेतलं तुम्ही? आम्ही त्याला म्हणलो, तुझी ओळख नाही काय नाही, तुझं नाव कशाला घेता आम्ही? तू माहीत बी नाही कुठला आहे, तुझं नाव कशाला घेता? मग नाव का घेतलं? नाव का घेतलं म्हणून त्यानं फ्रीजवर कोयत्यानं मारलं.
कोण कोण होते त्यात?
हा.
एकटाच होता का अजून कोण होतं?
नाही, भाऊ आता मी होतो, वडील होते.
आरोपी एकटाच होता का?
आरोपी एकटाच होता. एक जण गाडीवर सोडून गेलतं त्याला कोण, पण ते बी माहीत नाही कोण.